मग आपण संत बी नाही, आपण राक्षस बी नाही, आपण काय? मग आपला जन्म कसा झाला? पाप आणि पुण्याचा आपल्या कर्माचं गणित या ठिकाणी समतोल प्रमाणात आलं, म्हणून आपल्याला मनुष्य योनीत यावं लागलं. का? तर त्या समतोल प्रमाणात असणारा तराजू आपल्या पाप कर्माचा हा खाली जावा आणि पुण्यकर्माचा हा तराजू वर यावा, यासाठी कर्म करण्यासाठीही मार्ग मिळालेला योनी. मग काय कर्म केल्यानंतर आपल्याला ते तराजू आपला वर जाईल? वर तराजू न्यायचा म्हणजे कशासाठी न्यायचा, ते बी प्रश्नच आहे की नाही? आता आपल्याला पाप पुण्याचा तराजू आपल्याला कळाला, मग पापाचा तराजू खाली जागे करायचा आणि पुण्याचा वर न्यायचा, कशासाठी न्यायचा? पुन्हा पाप करायसाठी का? हा, मुक्ती वगैरे नंतरचा विषय. या ठिकाणी पुण्याचा तराजू वर जावा हा कशासाठी? की आपल्याला सज्जनांची अवस्था प्राप्त व्हावी, साधकाची अवस्था प्राप्त व्हावी. कारण या जीवाचं लक्ष आहे, बिना ध्येय बिना लक्ष तुम्हाला असल्याशिवाय तुम्हाला मुळात जन्मच मिळाला नाही. तुम्हाला मनुष्य योनी प्राप्त झाली तर त्याचं काहीतरी प्रयोजन आहे की नाही? काहीतरी नियोजन आहे की नाही? कारणाशिवाय कोणतीही वस्तू निर्माण होत नाही, कारणाशिवाय कोणतीही गोष्ट अस्तित्वात येत नाही. त्याचं काहीतरी वेगळं प्रयोजन नियोजन असं असते. मग आपण या ठिकाणी जन्माला आलो म्हणजे काहीतरी आपलं प्रयोजन आहे की नाही? काहीतरी वेगळं लक्ष ध्येय आहे की नाही? जसं एखाद्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण करून करिअर करायचंय, ज्या क्षेत्रामध्ये त्याला करिअर करायचंय त्याचं लक्ष ठरलेलं असते, ध्येय ठरलेलं असते की मला त्या पदावर जायचंय, त्याच्यात मला करिअर करायचंय. मग त्याला अनुसरून तो त्याचं क्रिया आचरण या ठिकाणी करून मेहनत करतो, अभ्यास करतो, कर्म करतो. का तर ध्येय निश्चित झालेलं असते. तशाच प्रकारचं आपलं ध्येय लक्ष आहे. या जीवाचं लक्ष काय? परमेश्वराची प्राप्ती. या जीवाला जीव न ठेवता शिव स्वरूपाला प्राप्त होणे हे ध्येय लक्ष आहे. मग ते